आज भोर तालुक्यातील उत्रोली गावामध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाने आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी पुणे शहरातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहोत. कालकथित कालवश विक्रम दादासाहेब गायकवाड यांचा दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी जातीय मानसिकतेतून निर्घृण असा खून करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर तातडीने पोलीस प्रशासनाने 9 फेब्रुवारी 2025 रोजी भारतीय न्यायसंहिता सेक्शन 103 सबक्लॉज 1 आणि ॲट्रॉसिटी सेक्शन 325 अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. आज पहिली 5 दिवसाची पीसी त्या आरोपीला मिळाली आणि आज परत 5 दिवसाची पीसी एक्सटेंड करण्यात आलेली आहे. ह्या प्रकरणामधील जो आरोपी आहे तो एक आरोपी फक्त पोलीस प्रशासनाने याच्यामध्ये घेतलेला आहे. आम्ही या कुटुंबाशी भेटल्यानंतर, माहिती घेतल्यानंतर आमचा असा समज झालेला आहे की या प्रकरणामध्ये आंबेडकरी चळवळीतील वकील हे असिस्ट टू पीपी करणार आहेत आणि ह्या प्रकरणाचा संपूर्ण छडा हा लावणं अत्यंत गरजेचं आहे, कारण FIR मध्ये दाखवलेली परिस्थिती आणि वास्तविक असलेली परिस्थिती ही अत्यंत वेगळी आहे. पोलीस प्रशासनाला मागील 4 दिवसापासून हे कुटुंब सांगण्याचा प्रयत्न करतंय की FIR ची पुरवणी कॉपी करा म्हणून, तरीही कोर्टामध्ये त्या पद्धतीनं सांगितलं जात नाही. आणि या प्रकरणात असलेले भोर पोलीस स्टेशनचे IO Chavan साहेब, हे चव्हाण साहेब योग्य पद्धतीने त्यांनी सुरुवातीला तपास केलेला नाही असा आमचा समज आहे. त्याच्यानंतर हा तपास ॲट्रॉसिटी सेक्शन दाखल झाल्यानंतर DYSP साहेबांकडे आहे, परंतु तरीही आजपर्यंत केलेला तपास हा तपास योग्य दिशेने होताना दिसत नाही. कुठेतरी संशयास्पद आम्हाला अनेक बाबी या ठिकाणी दिसून येतात. म्हणून आमची महाराष्ट्रातील आदरणीय मुख्यमंत्री महोदय, तुमच्याकडे गृहमंत्र्याचा सुद्धा चार्ज आहे, म्हणून गृहमंत्री मुख्य महोदय, गृहमंत्र्यांना आमची विनंती आहे की हे प्रकरण ज्या पद्धतीने दिसतंय तेवढं सोपं साधं नाहीये. ह्या प्रकरणाला जातीय द्वेषातून केलेला हा खून आहे असं आमचं म्हणणं आहे. त्यासाठी आपण या संपूर्ण प्रकरणाची चौकशी पोलीस प्रशासनावर विश्वास जरी ठेवला तरी हे संपूर्ण प्रकरण आपण या प्रकरणासाठी SIT नेमणं अत्यंत गरजेचं आहे. आणि SIT नेमून त्या SIT नेमल्यानंतर पोलीस प्रशासनामधले जे पोलीस अधिकारी दोषी असतील ह्या पोलीस प्रशासनातल्या दोषी अधिकाऱ्यांवर बडतर्फतेची कारवाई आपल्याला करावी लागेल. म्हणून ह्या कुटुंबाला जर आपल्याला न्याय देण्याची भूमिका ठेवली तर आपण ताबडतोब ह्या प्रकरणासाठी एक SIT नेमावी आणि त्या SIT ला तपासाची दिशा दाखवल्यानंतर ह्या प्रकरणामधले जे कुटुंब आहे, पीडित कुटुंब जे आहे, पीडित कुटुंबाचं जे म्हणणं आहे ते म्हणणं आपण ऐकून घेतलं पाहिजे. जबाब देण्याच्या दिवशी पीडित कुटुंब वेगळ्या पद्धतीचा जबाब देतं आणि पोलीस प्रशासन मात्र त्यांना पाहिजे त्या पद्धतीने जबाब त्या ठिकाणी घेतं. हे कुठेतरी चूक आहे, हे थांबलं पाहिजे. म्हणून मुख्यमंत्री महोदय, गृहमंत्री महोदय आणि या जिल्ह्यातले पालकमंत्री महोदय, तुम्हाला वंचित बहुजन आघाडीची मागणी अशी आहे की ह्या प्रकरणामध्ये ताबडतोब त्याची मी तर म्हणेल किमान PC संपण्याच्या आधी SIT नेमा आणि त्या SIT ला तपास करण्याचे आदेश द्या. असं केल्यानंतरच आपल्याला त्या ठिकाणी न्याय मिळेल. असं जर झालं नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये, त्यांच्या मार्गदर्शनाखाली भलं मोठं जन आंदोलन या भोर शहरामध्ये उभारलं जाईल, हे आम्ही या ठिकाणी सांगतो आणि पोलिसांना सुद्धा विनंती करतो. आता आपण आदरणीय DCP साहेबांना भेटणारच आहोत, पण या व्हिडिओच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला सुद्धा मी विनंती करतो की या प्रकरणामध्ये जो आरोपी आहे अनुज चव्हाण म्हणून, त्या आरोपीचे मागील 15 दिवसाचे कॉल रेकॉर्ड, कॉलचे CDR आपल्याला तपासावे लागतील. त्या CDR मध्ये आपल्याला निष्पन्न होईल की त्या आरोपीचे कोणाकोणाशी फोन झालेले आहेत आणि जो IPCचा पूर्वी IPCचा जो 120B होता त्याच्यानुसार हा खून कट कारस्थान रचून केलेला आहे असं आमचं या ठिकाणी माहिती आहे. तर 120B प्रमाणे जे जे आरोपी आपल्याला या ठिकाणी दिसतील त्या त्या आरोपींना सह आरोपी आपण त्या ठिकाणी सेक्शन 34चा आधार घेऊन तो केले पाहिजेत अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीने, आदरणीय अंजलीताई आंबेडकरांच्या वतीने आणि युवा नेते आदरणीय सुजातदादा आंबेडकरांच्या वतीने कालकथित कालवश विक्रम दादासाहेब गायकवाड यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो.